एवढं काय दार लावायला काय, ती व्हिडिओ असं पण नंतर बघतातच की दार लावू काय आणि हे लावू काय आणि ते लावू काय. हम्म. आणि शेवटी माझ्या पायाला अशी लोटांगणं घेत होती, तवा बोललोय हिच्याशी मी. हा न येणार नव्हती ना तू, कशी आली मग रात्री नऊ वाजता?
लटाय. पहिल्या कशाला म्हणला नेतो?
काय म्हणलं तुला नेतो म्हणून? आ मग मी असा मुद्दा म्हणत ही म्हटली ना मी जाणार नाही म्हणून.
वो का व्हिडिओ देखे ना काय मम्मी? वो काही व्हिडिओ देखे काय भा बा मैं बना.
याने पण फोन केला, हे की तुटलंय का काय, मनानं कसं निघालं हे कानातून?
नाही,
मग हिच्या पण चॅनलचं सुरुवात होईल उद्यापासनं. मंगळवारचा दिवस आहे, अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन आम्ही उद्यापासनं सुरुवात करणार आहे.
मी जाणार आहे तुळजापूरला उद्या.
बघू, घे बापाकडनं हजार एक रुपये.
बघू. हो.
तार गोष्ट सक्सेस हे गेली.
केलता काय फोन मेवना माझा सागर, हिचा भाऊ. ए काळ्या काय बोलला, येत नाही म्हणला, मग काय रा म्हणला काय? बघ तो काय आता घरी आम्ही सगळे पाहुणे आहेत आणि तो कामाला पळायला आहे, कामाची लय हवा आहे त्याला, जेसीबीवर जात आहे.
का फकत
इथं त्याला घरी असला की करमत नाही, उगं भांडणं करत बसतंय याला त्याला. लेकरांना आपल्या ह्या रोहन आर्यन पुन्हा दुसऱ्याची आहे ती खवळत चिडवत.
ने मम्मी, वो काय थांब, वो काही थांब, वो काही व्हिडिओ देखे ना काय बाळा
आणि त्याला म्हणलं मी कशाला चाललास, रा की आम्ही येतो आणि तू चालला, आम्हाला पण जायचंय घरी, दहा अकरा वाजता निघू आम्ही.
पच काय मैं
त्यांनी म्हणायला लागलं थांबा खाऊन जावा, मग एक टाइम खाणार आणि जाणार.
ने बाबा,
मग त्याला म्हणलं तू रा,
सगळीच राहिले ते उद्याच्याला जाऊ.
येडे आहे का काय, घरी बाबांचं जेवणाचं सोय होते काय?
पप्पा वो काही व्हिडिओ देखे ना काय मैं व्हिडिओ बनायचो.
रात्री बाबांसाठी पण इथूनच डबा पाठवला. आता तो मासेवाला साडू आहे ना, त्याचं घर आपलं घर जवळजवळ आहे. मग त्याचे आई वडील आलते जेवायला रात्री, मग त्यांनी जेवण केलं आणि जात होते. मग त्यांना हिनं काय म्हणलं, माझ्या सासऱ्याला पण डबा घेऊन जावा, हे त्यांच्याकडं द्या. मग हिनं भाजी भाकरी इथूनच बांधून दिलं. तर तिथं कसं आहे, त्यांना दुसरं कोणाचा आधार आहे ना आपल्याशिवाय. तिथं आमची भावभावकी असले ती कोण काय कोणाचं बघत नाही ना काय नाही, आपले आपले बायक लेकरं म्हणजे ज्याचं त्याचं बघतात. मग त्यांचं कोण बघणार आहे आपल्याशिवाय? तरी देतील.
सकाळी ताईंना दिल तर वाटतंय.
बहीण आहे माझी, ती बहीण आणून देत असती डबा वगैरे, तिथं जेवण वगैरे सगळं आणून देते त्यांना. असं काय नाही, बहीण वगैरे देतात, पण त्यांचं कसं ठराविक ते कामावर नाही येणार, मग बनवणार मग पाठवणार असं असतंय.
त्रिशा
आणि त्यांना कसं आपलं आमचं कसं आहे, आम्ही लवकरच जेवण करतो, सकाळी नाश्ता पण लवकर असतो.
पण ताई पण लवकरच करते की स्वयंपाक, कुठं उशिरा?
करती पण ती पण कामात असते ना.
हा.
मग त्यांनी जात्यात तिथं. मग आता आता गेल ह्या पत्र्यांचा रंग लाल आहे ना, मग तो रंग आपल्या चेहऱ्यावर पडायला.
आ लाल कस काय दिसायला?
तुझं तर असं कसं तोंड दिसतंय?
काळा भर.
ड्रेस घाल की तो लॉंग ड्रेस ये जाते तिथं घालून ये, बघू सगळ्यांना दाखवू की. मग त्यांनी म्हणलं ड्रेस चांगला दिसतंय, मग अजून दोन ड्रेस घेऊ, जा पळतो तिथं घालून ये.
काय म्हणलंय सुनबाई माहित नाही का?
ते काय हिची बहीण घातली तसं ते हाफ असन सेम ते कपडे आहेत आपलं मुस्लिम समाजामध्ये त्या मुस्लिमच्या ताई वगैरे कशा वापरतात तसाच तिनं केलाय, ते वेगळंच आहे. हिचं बाप म्हणतोय काय घातलंय तू असलं हे सोंगाड. ही पण त्या दिवशी घालून आलती, हिला कोण नाही बोललं कारण हिचं ते चांगला टॉप आहे. ते दीड हजाराला दोन घेतले होते वाटतं ते दोन टॉप, एवढे महागडे ते गेल्या वर्षी घेतलेले. पण ही काय घालत पण नाही, कधीतरी घालती.
आता आपल्याकडे बघायला ते
ती पोरगी तिथून आमच्याकडेच बघती, त्यांनी म्हणत असतील ह्यांनी काय बोलतात म्हणून. त्रिशा ये की ग त्रिशा ये, येऊ का आत्या बोलायली.
तिची टकल करायची.
काय तू तर टकल टकल तिच्या मागच लागली.
हा हा.
पोरगी चांगली दिसल तरी काय ती टक्कल केल्यावर.
अगं हाय म्हणली.
तो तिचं ते तिचं तिचं जाऊन मेकअप करायली. ये की ग हाय कर.
आय सोने.
मला इथं रात्री झोपच लागत नव्हती, माझा डाटा संपला अकरा वाजताच आणि एक तास मला असा कठीण जात होता, नुसता इकडून तिकडं असा फिरत होतो मी, नुसता करवटे बदल राहता मी, आणि नुसता गोल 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 गोल.
हा, झोप लागत नव्हती.
आणि परत म्हणलं आता कुठं मोबाईलचा वापर करावा आणि काय, जाऊ दे म्हटलं. परत मोबाईलकडं काही गेलो नाही मी. सगळे झोपले तर कुठं कालवा करावा म्हणून. पूजा वहिनीची वहिनी विद्या आपलीच पोरगी आहे ती, मला म्हणती असं पकडती गालाला, भाऊ तुलाही चांगला आहे. त्यांना सगळ्यालाच करमतंय. मी आलो इकडं तर म्हणजे करमणूक होती.
हाय को घाल कपडे.
झाले का?
कोणी झाले का आव्हान किरतोय डिले पट्टी काहीच नाही तो का
हाय जिंगला
साडी पण
कपडे शोधू शोधून न्यायली ती धुण्या धुवायला.
लाल लाल लाल. चला जाऊ आपण तुझा नुसती मारसोबत आज मधून आपूस मारसोबत बेसून गोळा कर नाही चल.
चाल कपडा गोळा कर.
व्हिडिओ कर तो थांबतो तू गोळा तो कर.
हे की चल.
बघा विद्या तिला म्हणती चल की आपण जाऊ. ती कसं माझ्या भावाचीच पोरगी लागती. पहिलं काका काकी म्हणत होते आम्हाला, आता हिला ताई म्हणते आणि मला भैया. ती म्हणती मी सगळ्यांना म- भैया आणि ताई म्हणते, तुम्हालाच कसं काका काकी म्हणू म्हणून तिनं आमचं नातच बदललंय आता. मग ती म्हणती हिला चल ना माझ्यासोबत, इथं पाण्याची अशी खाण आहे. म्हणजे खाण म्हणजे कसं गुरंढोरांना पाणी पिण्यासाठी असा खादलेला खड्डा खोलवर असा, मग त्यात पाणी साचलेलं असतं या दिवसात, स्वच्छ एकदम निर्मळ. मग तिथं कपडे धुवायला जाऊ, कारण इथं माणसं खूप आहेत, कपडे खूप आहेत, पाण्याचं त्यांचा पाईपलाईन बिघडलाय वाटतंय, मग इथं पाणी पण येईना.
फुटलंय वाटतं
हिनं पॅन्ट घातली आहे ना, तर मग त्यामुळे हिला म्हणती चल आपण दोघी जाऊ.
हं. सगळ्याच्या अंगात
मग आता ही मला एकट्याला इथं बसवून जाईल. तो मोबाईल तुझा चार्जिंगला लाव की तिथं.
नाहीत का बाबा? सागर पण आहे, अमोल पण आहे.
त्यांना माझं बोलल्याला मग टोचतंय.
हा, तोच आहे होय.
अगं मलम दे ग मला, बघ ना आईला विचार तुझ्या मलम आहे का.
नाही.
हा हाय कर ग त्रिशा, आत्याला हाय कर, कर की हाय कर की दाखव.
पडा बेर पडा काय नाही म्हणतो कुठं
तिनं बोटावर लावली फेरन लावली, लाव काय लाव काय म्हणते. काय म्हणत होती?
सेवान येत नाही करत ग.
आहेत की समधी म्हणजे
अगं जाऊ आपण आता लगे. पोर शाळा आर्यनची बुडती,
सगळी राहिली ती आजच्या दिवस.
एबीसीडी का तरी एबीसीडी
रोहनचं काही शाळेचा मी एवढा लोड घेत नाही ना. आर्यन शाळा बुडती ना तुझी. आंघोळ केला काय तू?
कुठे ते आज आजचा दिवस
पण तू आंघोळ केला काय सांग.
नाही.
एक पाणी गरम झाल्यावर बुटीत म्हणजे ते
पाणी गरम झालंय पण तिथं किती माणूस आहे अजून? दोन तीन माणूस राहिले.
कोण आहे तिथं आता? सगळ्याच्या झाल्या, तूच एकटा राहिला.
हे नाही का काय
कोण? गुड्या.
गुगली पण राहिली वाटते.
त्या गुड्याचा पाप, गुड्याचा पप्पा, मी आणि
आया
तू उठ आर्यन, ऐक
ही आणि ही गोगलू.
तिला सोड, तू ऐक ना इकडं माझ्याकडे बघ.
काय
तू जा आंघोळ कर, ती पॅन्ट आणि शर्ट काढून बरमोडा आणलाय वाटतंय ना त्याचा, का नाही बारका?
बारका कुठला त्याला त्याला बारका बरमोडा आहे का?
हा मग आर्यन तुला बरमोडा नाही होय र?
हा
कुठं आहे त्याला?
हा मग हा त्या जोडीचा रोहनला आणि त्याला आहे तसा.
पिवळ्याच्या जोडीचा ते घालू घालून रोहनच फाडून टाकलाय.
हा
कुठं आहे त्याच? एक
तुला आणावे लागतील काय आर्यन दोन बरमोडा?
अरे
हा
कसल्या कलरचा आणायचं?
आगावपणा.
हम्म, माझी उंची केवढी आहे तेवढ्या ना.
बरं आणतो.
उंची नाही, केवढ्या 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 बसतात तेवढ्या ना.
नाईट पॅन्ट असेल की मग आता. मग उठ आंघोळ कर, नाईट पॅन्ट वगैरे घाल.
आणि तुम्ही तर भारी व्हिडिओ थांब, आणि तुम्ही तर भारी व्हिडिओ बनवा.
काल आलाय माझी पप्पी घ्यायला इथं.
व्हिडिओ बघत नाही का माणूस मध्ये बनवायला?
तिथं जाऊन बनवतो का रे आर्यन?
हं.
म्हणजे तो काय म्हणतोय, बनवा की बाहेर माणसासमोर, त्यांनी काही व्हिडिओ बघत नाहीत काही. मला कुठंच काय वाटत नाही. मी बोलायला मला त्या पाकिस्तानात पण नेऊन सोडलं, त्या लोकांना बोलून बोलून त्यांची कानं फोडून येईल मी, कानातनं रक्त काढून, तसलं माझं तोंड आहे. <laughs> विद्या तिकडून बघायला हसायला. बोलायला मी कोणाच्या बापाला ऐकणार नाही. जा मग तिच्यासोबत पटकन ये पण. आणि माझे कपडे एका साईडला ओळखून काढ. सगळ्याचे कपडे सेम सेम आहेत म्हणून तर पांढरा नाही घातला मी, तो मध्येच टाकला. हाफ टी शर्ट आणला होता रात्री घालून आलतो ना त्या दिवशी, तो आता घातला मी. कपडे माझे दोन तीन ड्रेस आणलाय हिनं.
ते बरमुडा धुतलेला आहे का आता तसं उष्टा.
असं ते मला ते जीन्स पॅन्ट त्या असल्या पॅन्टनं नको नको वाटतंय, असं मोकळं मोकळं वाटतंय बरमडा फिरमडा असल्या, म्हणून ते बुगर धुतलेलाच घातला मी.
नकोच वाटतंय मला. त्यांना माहित आहे मी तर अशीच कपडे वापरतो घरी पण. तुला नको नेऊ म्हणते ती कपडे धुवायला, तुला भाकरीवर बस.
आता मला भाकरी थापा.
त्यांना भाकरी उरकत नाही, ही फास्ट उरकते ना, म्हणून ही हिला बसवा म्हणते.
काल तर मला रात्री झोपच येत नव्हती, माझे डोळे लई दुखत होते.
तू पण त्रिशाला घेऊन बसायचं, त्या कशा बसत्यात तसं.
मोबाईल मोबाईल काहीतरी हे
त्यांची लेकरं
लेकरांना मुद्दाम घेऊन बसत्यात त्यांनी. ते काय बारकी ती काय अरे एवढी पोरगी आहे ती,
मुद्दाम.
कोणची?
ते दो सगळ्याच काय लेकरं बारका आहेत होय अरे त्यांची, मुद्दाम घेऊन बसत्यात असं.
हा मुद्दाम काय?
हम्म आपल्या त्रिशाला रडू नाही तर काय करू.
हा मुद्दाम.
अं, आपली त्रिशा कधी रडते की तुम्हाला माहित,
आंघोळ कर उठ,
मी कळत नाही
बापले तसली रडते.
कर रे उठ.
पुन्हा.